आमदार शेखर निकम यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार करत आहे.
भानगडी सोडवण्यासाठी फोन करायला लागू नये म्हणून की आम्ही बोललो नाही. आपण सगळेजण खूप चांगले राहिलो, कसे राहिलो, काय राहिलो इथं सांगत नाही, कारण आपल्या सगळ्यांच्या काही अडचणी होऊ शकतील इथे. परंतु हे प्रेम आयुष्यात तुमच्या सगळ्यांकडून मला तर मिळत होतं, त्याही वेळी मिळत होतं, आजही मिळतंय, हे माझ्यासाठी खूप आनंदाचं आहे. कारण आपल्याला माहिती आहे, तुमच्यापैकी अनेकांना माझ्या सकट 84 ते 88 आणि 84 ते 90 हेच दिवस आपण आयुष्यातले जगलोय. बाकी जो तो आपापल्या व्यापात असेल. मी नेहमी सांगतो की जर काय परत काय मिळालं तर बाकीच्या गोष्टी गौण आहे, पण हे महत्वाचं आहे. असं दिवस आपण त्या काळात जगलोय. अनेक वेळा काही छोट्या मोठ्या गोष्टी झाल्या असतील, पण त्या त्यावेळी त्याच वेळी विसरून आपण पुन्हा एकदा एक दिलाने, मला वाटत नाही की आपल्या एवढे एक एक म्हणजे एकमेकात एवढे मिसळलेले किंवा एकमेकाच्या जीवाभावात असलेली कुठचीही बॅच असेल. सातत्याने आपण खूप चांगले राहिलेलो. आणि आता इथं आल्यावर परत आपण मला वाटतं 24-25व्या वर्षात गेल्यासारखं वागू नका. तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे, आशीर्वादामुळे, शुभेच्छेमुळे दुसऱ्यांदा आमदार होण्याची संधी मिळाली. अर्थात हे काम करत असताना यावेळची निवडणूक खूप टफ होती, कारण एका बाजूला वेगवेगळा प्रचार होता, विषारी प्रचार तर भयानक होता, एका बाजूला 100-125 कोटी टाकणारा उमेदवार होता आणि अशा वेळी आपण टिकलो हे महत्वाचं होतं. हे सगळं तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे किंवा त्यावेळच्या केलेल्या मेहनतीमुळे, आपल्या सगळ्यांमुळे झालं. मी पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की आपण सगळेजण एकत्र आलो आणि संस्थेच्या निरोप समारंभ म्हणण्यापेक्षा तो काही निरोप समारंभ नाही, आपण त्याला शुभेच्छाच देतोय पुढच्या आयुष्यासाठी. आणि चांगल्या पद्धतीने तुम्हालाही सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. फार वेळ घेत नाही, पण सगळ्यांना खरंच मला माहित नव्हतं तुम्ही सगळेजण एवढे येणार आहेत. मला पाटीलचा काल रात्री फोन आला, तेव्हा म्हटलं 11 वाजेपर्यंत का होईना मी नुसतं येऊन तरी जाईन. आणि इथं आल्यानंतर खूप बरं वाटलं. जवळजवळ एक दीड सव्वा महिन्याचा इलेक्शनचा स्ट्रेस क्षणात निघून जायला तुमच्या सगळ्यांमध्ये मिळू शकतो. आता पहिल्यासारखा आवाज नाही माझा, कारण संगारे परत काहीतरी बोलेल म्हणून आधीच बोललो. पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आपण एका कुटुंबासारखे आजपर्यंत राहिलो आणि इथून पुढच्या काळातही एखाद्याला अडचण आली ते आपण सगळेजण त्याच्या पाठीशी राहू हा संदेश आजच्या सगळ्यांना देऊ आणि थांबतो. सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.
शेखर, हॅलो, शेखर सरांच्या इथल्या उपस्थितीबद्दल आपल्या साक्षीने त्या ठिकाणी या गाणं सीताराम निगुडकर सादर करतायत, त्या ऐकावं आणि शेखरने आपल्या प्रवासाला जावं अशी विनंती.
त्या अगोदर आपल्या सगळ्यांच्या वतीने शेखर सरांना मंत्रिमंडळात संधी मिळावी यासाठी.
बने चाहे दुश्मन जमाना हमारा, बने चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा. बने चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा. बने चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा. वो ख्वाबों के दिन, वो किताबों के दिन, वो ख्वाबों के दिन, वो किताबों के दिन, सब रात.
पेक्षा मला सगळ्यात जास्त प्रिय कोणते आहेत, त्यांचं माझं खूप चांगलं राजकीय जुळतंय असं त्यांनी मला सांगितलं. हो.
ए बन्सी, इकडे इकडे समोर. ए बन्सी, इकडे ये ना. बाय, पटकन कुठे राहील.
हरी बोल. कोणाला हे माहिती असेल तर घ्या.